जो ओटा आहे ते मेन स्थान आहे. त्या ठिकाणी आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा प्रतिदिनीचा सकाळचा, दुपारचा, संध्याकाळचा जो पूजावसर होता, स्वामींचं जे शयनासन आहे ते त्याच मंदिरमध्ये होतं, म्हणून ते मेन स्थान आहे. आता त्या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला असल्यामुळे बरेचसे स्थान मंदिरमध्ये आलेले आहेत. लाईट लाईट गेली का? हॅलो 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 त्या ठिकाणचा पूजावसर, शयनासन, स्वामींचा पहुड उपहुड त्याच मेन स्थानावरती होत होता. त्या मेन स्थानाच्या शेजारी एक पूर्ण चौकट नमस्कारी आहे. त्यावेळेस तो आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा येण्या जाण्याचा दरवाजा होता. आणि स्वामींचं सूत्रपाठामध्ये वचन आहे, येथीच्या संबंधा गेले तेथुले ओटे गोटे आद करुणी तुम्हा नमस्करणीय किंगा. जे जे आमच्या ज्याला ज्याला संबंध झालेला आहे ते ते सर्व तुम्हा वासनिकांना, नामधारकांना, भिक्षुकांना, संतांना, महंतांना, अधिकरणांना नमस्कार करण्यासाठी योग्य आहे. म्हणून त्या ठिकाणी एक दारशंका ही त्या ठिकाणी नमस्कारी आहे, जशी तुम्ही मठपिंपरीला केलेली आहे तसेच. त्याच्यानंतर त्या दारशंकेला खेटून एक ओटा आणि एक खांब आहे. पूर्वीच्या काळामध्ये ती स्वामींची पटीशाळा होती आणि त्या पटेशाळेमध्ये आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी एक दिवस सर्व भक्तिजनांना निरूपण करीत त्या ठिकाणी बसलेले होते. आणि त्याच वेळेस बीड येथील मांडलिक असलेला राजा जो जोग नाईक होता तो आपल्या भावाला म्हणजे पद्मनाभीला नेण्यासाठी ज्यावेळेस आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी बीड या ठिकाणी चार महिन्याचा मुक्काम झालेला होता, त्या ठिकाणी पद्मनाभीची आणि आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची भेट झालेली आहे. आणि तिथून तो पद्मनाभी आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या सोबत निघालेला आहे. परंतु कोणतीही माता असो, नातेवाईक असो, तुम्ही बघा इकडं आलेले आहेत, परंतु तुमचा दिवसातून कितीतरी वेळा फोन होत असेल घरी, बरोबर? कारण नातच तसं येते. तसं त्या मातेने ध्यास घेतलेला आहे की अरे माझा पद्मनाभी कितीतरी दिवस झालेला आहे, इथून निघून गेलेला आहे स्वामींबरोबर, परंतु तो कसा आहे? कारण की स्नेह आहे, मातेचे स्नेह ते नैसर्गिक.
कारण ते अंतःकरणातून उपजत असतं. मुलाची आठवण घेतलेली, ध्यास घेतलेला आहे. मोठ्या मुलाला ज्या वेळेस सांगितलं की अरे पद्मनाभीला घेऊन ये, खूप दिवस झालेले आहे. परंतु राजकारणी माणसांचं कसं असतं तुम्हाला माहिती आहे की कामं असतात, कामामध्ये व्यस्त असतात, आणू करू अशा करता दर दिवस पुढं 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 ढकलीत गेलेले आहे. आईच्या ती गोष्ट लक्षामध्ये आलेली आहे. म्हणून आईने काय केलेलं आहे, आईने अन्न आणि पाणी वर्ज्य केलेलं आहे. तीन दिवस लंघन पडलेलं आहे. त्यावेळेस जोगनायकाच्या लक्षामध्ये आलं की अरे आईला आज तिसरा दिवस उपवास घडलेला आहे, जर आपण जर पद्मनाभीला नाही आणलं तर आईने असा अट्टहास घेतलेला आहे की अन्न पाणी वर्जन जर नाहीच भेटलं तर आई ही जाणार आहे, निघून जाईल, मरून जाईल. म्हणून त्या जोगनायकाने सर्व सैन्य घेतलेलं आहे समवेत आणि तो वाकीच्या दिशेने निघालेला आहे. समजून सांगून जर पाठवलं पद्मनाभीला तर घेऊन येऊया, नाही तर दोन हाताचे चार हात करू करूया अशा उद्देशाने ज्यावेळेस तो वाकीला आलेला आहे, त्या ठिकाणी आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं निरूपण चालू आहे. पूर्ण मंदिराला वेढा दिलेला आहे आणि एका सैनिकाला आतमध्ये पाठवलं, जा आतमध्ये काय चालू आहे ते पहा. त्यावेळेस सैनिक ज्यावेळेस जो उतरलेला आहे, आतमध्ये गेलेला आहे, स्वामी त्या ठिकाणी बसलेले, स्वामीची ती बत्तीस लक्षणे जी मूर्त होती ती मूर्त त्या सैनिकाला ज्याचं त्याचं जे आराध्य दैवत होतं महादेव, त्या महादेवाच्या रूपामध्ये दर्शन झालेलं आहे. तुम्ही तुमच्या आराध्य दैवताला सोडू शकता का दिसल्यावरती? तुम्हाला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी जर दिसले तर तुम्ही दुसरीकडे जाताल का? नाही जाणार. तसा तो जो सैनिक होता त्यांनी आपली ढाल आणि तलवार त्या ठिकाणी ठेवून दिलेली आहे. इतर भक्तिजन त्या ठिकाणी बसलेले होते, त्यांच्यामध्ये बसून घेतलेलं आहे. स्वामींचं निरूपण चालू आहे. असं एक नाही दोन नाही, सर्व सैन्य त्या गाभाऱ्यामध्ये बसून गेलेलं आहे. जोग नायकाला वाटलं की अरे काय भानगड आहे, जो हे सैनिक जातो तो बाहेर परत येत नाहीये, काही आरडाओरडा होत नाहीये, काही शाब्दिक चकामकी काही होत नाहीये, काय भानगड आहे. स्वतः घोड्याच्या खाली ज्यावेळेस तो उतरला आणि आतमध्ये ज्यावेळेस येऊन बघतो तर आज सुद्धा बीड या ठिकाणी आपण गेल्याच्या नंतर मल्लीनाथाचं फार मोठं प्राचीन मंदिर आहे, भव्य आणि दिव्य असलेलं आहे. त्या मल्लीनाथाची भक्ती या जोगनायकाला होती आणि त्या मल्लीनाथाच्या रूपामध्ये आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीने त्याला दर्शन दिलेलं आहे आणि त्या ठिकाणी त्याला पश्चाताप झालेला आहे. अरे हे काय करण्यासाठी, ज्या देवाची मी प्रतिदिनी पूजा अर्चा करतो ते केल्याशिवाय मी पाणी सुद्धा घेत नाहीये आणि त्याच्यावरती आज एवढं सैन्य घेऊन आलेलो आहे, मनामध्ये त्यांच्याविषयी माझा असा विचार आलेला आहे. त्या ठिकाणी त्यांनी पश्चाताप केलेला आहे आणि स्वामीला हात जोडून विनंती केली, जी जी पद्मनाभी ते पाठवा, माझा हा जो भाऊ आहे ना हा तुमच्याकडे आहे, आईने ध्यास घेतलेला आहे, याला घेऊन या, याला तुम्ही पाठवा. परंतु त्या पद्मनाभीला स्वामींची खूप आवडी निर्माण झालेली होती. काय झालेली होती? खूप आवडी निर्माण झालेली होती. त्यावेळेस पद्मनाभी म्हणतो, जी जी मी नवच आहे, तिकडे जरी माझी आई माझी आठवण करीत असेल, मला नेण्यासाठी माझा भाऊ आलेला असेल, परंतु मला तुमच्या सन्निधानातून जायचं नाहीये, तुमच्या जवळून मला जायचं नाहीये. म्हणजे किती प्रेम दिलं असेल स्वामीने की तो आपल्या आईचंही प्रेम विसरून गेलेला आहे. जे मातेचं प्रेम नैसर्गिक असतं मुलाविषयी, त्याचा फक्त एक अंश मातेच्या ठिकाणी येतो. मग परमेश्वराचं प्रेम किती झालं? त्या प्रेमापोटी तो म्हटला की जी जी मी नवच आहे, मी जाणार नाहीये तुम्हाला सोडून, तुमच्या सन्निधानाला सोडून. मग त्यावेळेस जोग नायकांनी विनंती केली आणि आईची सर्व हकीकत स्वामींना सांगितल्याच्या नंतर मग स्वामी म्हणतात, आताचे चौदा मारुती या, आता तुमची आई आजारी पडलेली आहे, तुमचा ध्यास घेतलेला आहे, तिने अन्न पाणी सोडून दिलेलं आहे, तुम्ही जा, काही दिवस राहा आणि परत तुम्हाला आमच्या सन्निधानात राहायला आवडत ना, परत तुम्ही आमच्या सन्निधानामध्ये या. तो पद्मनाभी गंगापूरला परत स्वामीच्या सन्निधानामध्ये तो आलेला आहे. असं ते दोन नंबरचं स्थान आहे. त्याच्यानंतरचं जे सभामंडपामध्ये स्थान आहे ते चोर कुमती हरणे. चोर म्हणजे माहिती आहे तुम्हाला, कु म्हणजे वाईट, मती म्हणजे बुद्धी, हरणे म्हणजे नाश करणे. पूर्वीच्या काळामध्ये चोराने चोरी करावी आणि आपोआपला हिस्सा वाटा त्या ठिकाणी द्रव्य वाटून घ्यावं. परंतु एक दिवस चोराने विचार केलेला आहे की अरे आपण जिथं आपला हिस्सा द्रव्य वाटून घेतोय त्याच ठिकाणी काही महात्मे आले, स्वामी त्या मंदिरमध्ये राहत आलेले होते. आज आपण त्यांच्याच ठिकाणी चोरी करू म्हणजे जास्त काही त्रास पडणार नाही, मेट पडणार नाही, कष्ट पडणार नाहीये. आणि संध्याकाळच्या टायमाला आलेले सर्वप्रथमतः बाईसांनी बघितले. बघितल्याच्या नंतर बाईसा घाबरले आणि स्वामींना म्हणतात, जी जी माणुसे आले, माणुसे आले, म्हणजे चोर आलेले आहेत. बाईसांना स्वामींनी सांगितलं, बाई म्हणून तू जा, स्वामी बाहेर आलेले आहेत, स्वामी त्या ठिकाणी उभा राहिलेले आहे. सर्व चोरांनी स्वामींना गराडा घातलेला आहे. स्वामींची ती बत्तीस लक्षणी मूर्त बघून वेधल्या गेलेली आहे. स्वामीने पानाचा विडा दिलेला आहे. मग स्वामी म्हणतात की महात्मे हो, जे करो आले की ते करा नाका, जे करण्याच्या उद्देशाने विचाराने आज तुम्ही आमच्याकडे आलेले आहेत ते करण्यासाठी तुम्ही उशीर का लावित आहात? करा, लवकर करा, तुम्हाला आज लवकर निघून जायचं आहे. त्यावेळेस ते म्हणतात की जी जी स्वामीच्या ठाई ऐसे ना ऐसे कैसे करू, स्वामींच्या ठिकाणी आम्ही कसं काय चोरी करू शकतो, मोठं कसं काय करू शकतो? त्यावेळेस आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात, हे साधू महात्मे, हे असे एक दोन वस्त्र असे ते घेऊनही जा, आमच्याकडे काही नाही, द्रव्य नाहीये, सोनं नाहीये, एक दोन वस्त्र आहे, दोन चार भांडे आहे. तुम्ही लीळा चरित्रात बघितलं असेल तर जिथं जिथं ही प्रसंग येत होता स्वामी पोकळ ओढणा गहाण ठेवीत होते. काय ठेवीत होते? पोकळ ओढणा म्हणजे अडकिता, एवढेच आहे. त्यावेळेस ते म्हणतात जी जी स्वामीचे कपडे आम्ही कैसे पांघरू, देवाचे कपडे आम्ही कसं काय पांघरू शकतो, ते पांघरण्याचा अधिकार आहे का आमचा? नाहीये. ही स्वामीची पांघरावे, हे तुमच्या जवळच असून द्या. आणि त्या ठिकाणी त्या चोरांनी आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना वचन दिलेलं आहे की आजपासून जीवनामध्ये आम्ही कधीही चोरी करणार नाहीये. म्हणून त्या स्थानाला चोर कुमती हरणे, कु म्हणजे वाईट, मती म्हणजे बुद्धी, तिचा नाश करून टाकला स्वामीने. जीवनामध्ये आम्ही कधीही चोरी करणार नाही असं वचन दिलेलं आहे. दंडवत करून त्या ठिकाणाहून निघून गेलेले आहे. त्याच्यानंतर जे मर्दाना मादने जर स्वामीचं चार दिवसाला जे स्नान होत होतं ते त्या ठिकाणी स्नान होत होतं. एक महादेवाच्या वंकेश्वराच्या मंदिरमध्ये स्थान आहे, ते स्वामीचं आसन स्थान आहे. वंकेश्वराच्या पाठीमागे जे स्थान आहे ते स्वामींचं पिंपळातळे निरूपण स्थान आहे. समोर सीना नदी आहे, प्रसन्न वातावरण आहे. स्वामी कधी कधी त्या पिंपळाच्या झाडाखाली बसून त्या ठिकाणी स्वामी निरूपण करायचे. आणि जे नारायण मठ होता त्या मठाच्या सकाळचा पूजा अवसर झाल्याच्या नंतर स्वामी भिडी, भीड म्हणजे भिंत, भिंतीला खेटून कधी कधी स्वामी तिकडं बसून भक्तिजनांना निरूपण करीत असे. एक वेळेस आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी असं निरूपण करीत असताना एक अन्य पंथाचा संन्यासी आलेला आहे. संन्यासी संन्यासाला बघितल्यावर त्यांचं उकळून येतं एकमेकाविषयी. आता हे सगळे येथीचे म्हणून काही नाही, ठीक आहे, गळ्यात भेटी भेटी झाल्या, परंतु अन्य दुसरे दिसल्याच्या नंतर लगेच चर्चा असते. तसं त्या संन्याशाने बघितल्याबरोबर अरे इथे साधू महात्मे दिसू राहिलेले आहेत, चला चर्चा करूया, किती ज्ञान आहे, काय आहे यांच्याकडं. म्हणून तो संन्याशाने वाट वाकडी केलेली आहे, स्वामीकडे आलेला आहे. जी जी काही योग साधना आधी स्वामींना आविष्कार शब्दामध्ये, मोठ्या शब्दामध्ये विचारू राहिलेला आहे. जर तुम्ही संन्यासी झालेले आहात तर तुम्हाला योग साधनेमधले काही आसनं येतात का? स्वामींनी निराकरण केलेलं आहे, मान हलवली. काही ध्यानधारणा आती योग साधना तर येत नाही, परंतु काही ध्यान धारण्याचे प्रकार त्यावेळेस स्वामींनी निराकरण केलेलं आहे. संन्याशाला वाटलं की अरे हे तर साधू महात्मे दिसतात, यांना योग साधनाही येत नाही आणि ध्यान धारणाही येत नाहीये, हे कसले साधू? जोग नाही, जुक्ती नाही, लय नाही, धारणा नाही, जुगू अवघा नासला. अरे तुम्ही जर स्वतःला संन्यासी म्हणून घेत आहात तर तुम्हाला योग साधना येणं गरजेचे आहे, ध्यान धारणा तुम्हाला येणं गरजेचे आहे, ज्ञान असणं गरजेचे आहे. आणि तुम्हाला तर याच्यातलं काहीच गोष्टी येत नाहीये.
असं स्वामींना हे अवघे चेंदा पोहे, तुम्ही निव्वळ खाण्यासाठी संन्यास घेतलेला आहे, अशा शब्दामध्ये त्यांनी स्वामींसाठी शब्द प्रयोग केलेला आहे. त्यावेळेस स्वामीजवळ भक्तिजन मंडळी बसलेली होती, त्यामध्ये नाथोबा नावाचे भक्तही होते. स्वामीने नाथोबाकडे बघितलं, नाथोबा हे काही म्हणतो असे, अरे हे संन्यासी महात्मे आपल्याला काय म्हणतात, खाण्यासाठी फक्त कार्यक्रम झालेला आहे आपला एवढा, दुसरं काही येत नाहीये. असं म्हटल्याबरोबर स्वामी बसू स्थिती, स्थिती म्हणजे सुखद आनंद, आणि उभय दृश्य अवतार सर्व काही होऊ शकणार आहे. ती स्थिती दिलेली आहे आणि त्या स्थितीच्या भरामध्ये नाथोबाने त्या अन्यपंथाच्या संन्यासासमोर हजारो योग साधना आणि हजारो ध्यान धारणा नावासहित, आज तुम्ही रामदेव बाबाचा चॅनल बघत असेल, त्याच्यावरती ते आसनं वगैरे ध्यानधारणा करून दाखवते, तर ते योग गुरु झालेले आहेत. तरी हजार प्रकारचे आसनं आणि ध्यानधारणा होत नाहीये तिथं, परंतु या ठिकाणी वाकी या ठिकाणी नाथोबाने हजार आसनं करून दाखवले, हजार ध्यानधारणा या ठिकाणी लीळा चरित्रात फक्त दोन ठिकाणीच करून दाखवल्या गेलेल्या आहेत. एक वाकी या ठिकाणी करून दाखवलेले आहे आणि एक नेरूळ या ठिकाणी संतोषाने करून दाखवलेले आहे. त्यावेळेस ज्यावेळेस संन्यासांनी बघितलेलं आहे की अरे यांच्या शिष्याने जर हजार हजार आसनं करून आपल्याला दाखवलेले आहे, तर गुरुपासून शिष्य तयार होत असतो. कोणापासून? गुरुपासून शिष्य तयार होत असतो. ना आपण यांच्या गुरुला काय म्हटलेलं आहे, हे अवघे चेंदा पोहे म्हणजे खाण्यासाठी तुम्ही फक्त संन्यास घेतलेला आहे, बोलून गाडं फसलेलं आहे. काय झालेलं आहे? बोलून गाडं फसलेलं आहे. त्यावेळेस त्या संन्याशाने आता वेगळी वाट काढण्याची दिशा भूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सीना नदीकडे हात दाखवलेला आहे. त्या ठिकाणी सीना नदी आहे, इथं एक भला मोठा डोहा आहे, पाण्याचा भला मोठा डोहा आहे. त्या डोहामध्ये पांढरा बैल आहे, तिलियाचा घाणा आहे, देवता आहे. नाथोबाला राग आलेला होता, स्थिती दिलेली होती. नाथोबाने त्याच ठिकाणाहून त्या संन्यासाला पकडलेलं आहे, खाली पाडलेलं आहे आणि भरभर उडीत आज पण ते स्थान आपण सर्वजण करणार आहोत. तिथं नेऊन त्या ढवामध्ये उचलून टाकलेलं आहे आणि टाकल्याच्या नंतर नाथोबाने स्वतः उडी घेतली आणि उडी घेतल्याच्या नंतर बुचकाळायचे पाण्यामध्ये, हैरी जुगिया, अरे संन्यासा तू म्हणत होता ना या डोहामध्ये पांढरा बैल आहे, तिलियाचा घाणा आहे, कुठे आहे? काहीच नाही. तू लटिका तुझा गुरु लटका, अरे तू खोटारडा आहे, तुझा गुरु ही खोटारडा आहे. असं म्हणत म्हणत बुचकाळायचे, वर काढायचे. स्वामी या स्थानावर उठले आणि खाली जे स्थान आहे नदीच्या काठावरती त्या ठिकाणी गेलेले आहे. स्वामीने नाथोबाला आज्ञा केलेली आहे, नाथोबा सोडवा एरवी भरेल, जास्त वेळ जर अशी प्रक्रिया जर तुम्ही केली, उगाच सात जन्म देखील लावले नाहीयेत नाथोबाने, आज्ञा म्हणता सोडून दिलेला आहे. आता तो संन्यासी स्वामींच्या समोर उभा आहे, परंतु विनत कमतर आहे, खाली मान घातलेली आहे, नम्रता आहे, मीपणा गळून गेलेला आहे, अहंकार नष्ट झालेला आहे. त्यावेळेस स्वामीने सूत्रपाठामधलं विचारामधलं दोनशे बहात्तर वचन त्या ठिकाणी निरूपण केलेलं आहे. बहुरत्ना वसुंधरा, संस्कृतमधलं वचन आहे, छोटं वचन आहे, परंतु अर्थ फार मोठा गर्भित आहे. वसुंधरा असं पृथ्वीला म्हणते, बहु म्हणजे अनेक. या पृथ्वीच्या गर्भामध्ये हिरे आहे, माणिक आहे, मोती आहे, सोनं आहे, सर्व काही आहे. मग ती काय स्पर्धा करतात का एकमेकाच्या? आपण त्यांचं मूळ ठरवलेलं आहे, त्यांच्यातलं त्यांच्यातलं काही वैर नाही. तसं या पृथ्वी तलावरती एकापेक्षा एक श्रेष्ठ ज्ञानी असू शकतो. स्वतःला दोन अक्षर झाले तर दुसऱ्याला कमी लेखायचं नाहीये, हिनवायचं नाहीये. मग तो कोणत्या पंथाचा असो, कोणत्या धर्माचा असो, त्याला हिनवायचं नाही, दुखवायचं नाहीये. असं बहुमूल्य उपदेश आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीने त्या ठिकाणी त्या अन्य पंथाचा संन्यासाला केला. आणि त्यांनीही सांगितलं की आजपासून असं मी कोणाला हिनवणार नाही, दुखवणार नाही, कोणाचीही परीक्षा ही बघणार नाहीये. असं वाकी या ठिकाणी एकूण अकरा स्थानं आहे, तीन खांबा आहे, एक चौकट नमस्कारी आहे आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा एक महिना सात दिवस एकी वासना, एक महिना तीन दिवस वाकी या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा मुक्काम झाला. पूर्वार्धामध्ये ज्या वेळेस आलेले आहेत त्यावेळेस स्वामी एक महिना राहिलेले आहे. उत्तरार्धामध्ये ज्या वेळेस आलेले आहेत त्यावेळेस दोन वेळेस आलेले आहेत. एक पारगावला जाऊन परत स्वामी वाकीलाच आलेले आहे, असं ते जवळच्या जवळ, म्हणून दोन दिवसाचं हे होतं. असं एक महिना सात दिवस एकी वासना, एक महिना तीन दिवस आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं वाकी या ठिकाणी वास्तव्य झालेलं आहे, म्हणून ते महास्थानामध्ये गणलेलं आहे. आणि यानंतर आपण मिरजगावचे स्थानबंधन केल्याच्या नंतर वाकीकडे आपण जाणार आहोत. त्यावेळेस ह्या लीळा तुमच्या हृदयामध्ये आठवल्या गेल्या पाहिजे, त्या लीळांचं तुम्हाला चिंतन करता आलं पाहिजे, त्या तुमच्या स्मरणामध्ये राहिलेलं आहे पाहिजे. आणि नामस्मरण तर चालूच पाहिजे. लीळा डोळ्यासमोर ठेवायची आहे, नामस्मरण मुखामध्ये करायचं आहे. कारण स्वामीने आमच्या भटोबासांना वृद्धपूरला पाठवताना विधी लिहिला, श्री गोविंद प्रभू बाबांची लीळा पहा. काय करा, श्री गोविंद प्रभू बाबांच्या लीळा तुम्ही बघा, परंतु पाचवे निरंतर स्मरिजे. पाचव्या नावाचं नामस्मरण अविरतपणे तुमच्याकडून झालं पाहिजे. लीळा तुम्ही बघा, तसं तुम्ही लीळा आता आठवीत आठवीत आणि नामस्मरण करीत करीत आपल्याला वाकी या ठिकाणी संध्याकाळपर्यंत पोहोचायचं आहे. आता आपल्या सर्वांना भूकही लागलेली आहे.
यानंतर या लीळा या ठिकाणी झाल्या. अजून तुम्हाला त्रेतयुगातली जी कथा आहे, संध्याकाळी आपलं त्या ठिकाणी सत्र होणार आहे. त्या संध्याकाळच्या सत्रामध्ये अजूनही तुम्हाला वाकीबद्दलचं महात्म्य जे आहे ते सांगितलं जाणार आहे. या ठिकाणी मी माझे जे दोन शब्द जे होते ते या ठिकाणी पूर्ण विराम देऊन थांबतो. दंडवत प्रणाम.
धन्यवाद बाबाजी. अत्यंत सविस्तर आणि एकही शब्द न सोडता बाबांनी त्या लीळेचे आशय विषय आपल्याला सांगितलेले आहेत. बंधूंनो.